बघा, अजयकडे 5 रुपये, 10 रुपये व 20 रुपयाच्या समान नोटा आहेत. जर त्याच्याकडे 245 रुपये असल्यास त्याच्याकडील एकूण नोटा किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. अजयकडे 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपयाच्या नोटा आहेत. लक्ष द्या, अजयकडे 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपयाच्या नोटा आहेत, मात्र समान नोटा आहेत. जेवढ्या 5च्या नोटा तेवढ्याच 10च्या, जेवढ्या 10च्या नोटा तेवढ्याच 20च्या नोटा. त्याच्याकडे असलेल्या 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपयांच्या नोटांची संख्या समान आहे. म्हणून लेकरांनो, इथं समान असलेलं चलपद यक्स वापरा. उदाहरणार्थ त्याच्याकडे 5 रुपयाच्या नोटा एक्स, 10 रुपयाच्या एक्स, 20 रुपयाच्या नोटा सुद्धा एक्स. ओके, त्याच्याकडील रक्कम आहे 245 रुपये. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? 5च्या नोटांचं मूल्य असणार 5 एक्स, लक्ष द्या. 10च्या नोटांचं मूल्य असणार 10 एक्स आणि 20च्या नोटांचं मूल्य असणार 20 एक्स. इथं 5, इथं 10 आणि इथं 20 गुणीला घ्या एक्स सोबत. ओके, आता याची मांडणी लक्षात घ्या. हे नोटांचे समीकरण इथं अधिक स्वरूपात मांडा. समोर त्याच्याकडील ही रक्कम 245, ही बेरीज करा. 20 10 30 5 35 एक्स बराबर 245. एक्सला एकटं करा, 245 कडे जाताना 35 भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि लेकरांनो, हा भाग जातो 7 न, एक्सची किंमत 7 आली. त्याचा अर्थ त्याच्याकडं 5च्या 7 नोटा, 10च्या 7 नोटा आणि 20च्या 7 नोटा आहेत. लक्ष द्या, टॅली करा. 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये. नोटा 7 म्हणजे इथं गुणीला 7 केलं, रुपये झाले 35. इथं गुणीला 7 करा, रुपये होतात 70. इथं गुणीला 7 करा, रुपये होतात 140. या सर्व रकमांची बेरीज 245 यावी. 140 आणि 70 210 आणि 35 245 रुपये येताना ही बेरीज दिसते. म्हणून त्याच्याकडील एकूण नोटा किती? 7 आणि 7 14, 14 आणि 7 21. 21 नोटा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. नोटा आणि नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.